सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव वरुड शिवारमधील वादित रस्ता प्रशासनाने दिला मोकळा करून. आज दिनांक तेरा ऑगस्ट दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ वरुड यातील पिंपळगाव पेठ शिवारातील गट क्रमांक दोनशे बत्तीस व वरुड शिवारातील दोनशे सेहेचाळीसमध्ये जाण्या येण्यासाठी शेतकऱ्यांना रस्ता नसल्याने सदरील रस्त्याची तक्रार काही शेतकऱ्यांनी तहसीलदार सतीश सोनी यांच्याकडे केली होती. त्यांनी सदरील अनुषंगाने सदरील मंडळ अधिकारी काशीनाथ ताटे, ग्राम विकास अधिकारी दीपक बागुल यांना स्थळाची पाहणी करून परिस्थिती लक्षात घेऊन रेकॉर्डला असलेला नव्वद फीटचा नाला व आज रोजी फक्त वीस फूट राहिलेला असल्याने तहसीलदार यांनी नव्वद फीटचा नाला प्रवाह मोकळा करून संबंधित शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून देण्याचे आदेश पारित करण्यात आले होते. यानंतर नाल्यावरील अतिक्रमण काढून अडवलेला रस्ता अखेर प्रशासनाच्या कारवाईनंतर मोकळा करण्यात आला आहे. तहसीलदार सतीश सोनी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे, उप निरीक्षक भूमी अभिलेख कैलास निसाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. जे सी बीच्या साहाय्याने रस्त्यावरील अतिक्रमण हटवून सार्वजनिक रस्ता मोकळा करण्यात आला आहे. गेल्या काही काळापासून नाल्यावर असलेला रस्ता काही शेतकऱ्यांचे राजकीय दृष्टीकोनातून चालू असलेल्या रस्ता अडवण्यात आला होता, ज्यामुळे तिथून येणाऱ्या जाणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता व मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. मात्र प्रशासनाने समस्येची गंभीर दखल घेत कारवाईचे निर्देश दिले. या कारवाईत मंडळ अधिकारी काशीनाथ ताटे, ग्रामविकास अधिकारी दीपक बागुल, बीट जमादार सोनवणे मॅडम, इंगळे दीपक पाटील, भूमी अभिलेख सर्वर राजेंद्र गावंडे, नंदकिशोर भोसले, कायदेशीर बाबी ॲडव्होकेट इरफान पठाण यांनी पाहिल्यात व आदी कर्मचाऱ्यांसह या कारवाईनंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. भविष्यात असे अतिक्रमण होऊ नयेत यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणीही केली आहे. राहिलेल्या कारवाईनंतर नाले व पिके निघाल्यानंतर करण्यात येईल असे आदेशही यावेळेस देण्यात आले आहे.